आयुष्यात शांतता हवी असेल तर स्वतःमध्ये हे बदल करा शांतता हवी असेल तर वाद घालण्यापेक्षा स्वतःलाच बदलून घ्या आयुष्यात प्रत्येकाला शांतता हवी असते पण ही शांतता मिळवण्यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करतोच असं नाही वाटत मी का बदलू? मीच का माझ्यामध्ये बदल करू त्यांना गरज असेल तर ते बदलतील मी असाच आहे आणि असाच राहणार पण काही जण असेही असतात जे क्षणोक्षणी स्वतःमध्ये बदल करीत असतात कारण त्यांना वाद घालण्यापेक्षा शांतता हवीशी वाटते आणि म्हणूनच ते मग स्वतःमध्ये बदल करतात आणि हेच आजच्या काळाची गरज आहे दुसऱ्यांचा स्वभाव आपण नाही बदलू शकत मग ती व्यक्ती आपल्या कितीही जवळची असेल तरी देखील म्हणूनच जर तुम्हाला शांतता हवी असेल नातेसंबंध टिकवायचे असतील तर एखाद्या गोष्टीवरून वाद घालण्यापेक्षा स्वतःलाच बदलून घ्या आयुष्यात शांतता मिळवण्यासाठी आणि मानसिक आरोग्य जपण्यासाठी हे खूप गरजेचं आहे माणसांशी संवाद साधत असताना विविध विषयावर चर्चा होते मग कधी कधी या संवादाचे रूपांतर वाधत होते एक जण हीच गोष्ट बरोबर आहे असे म्हणतो तर दुसरा म्हणत असतो की मी म्हणत आहे तेच योग्य आहे अशाने मग वाद वाढत जातो भांडणं होतात नाते संबंध दुरावतात मग अशा वेळी नक्की काय केलं पाहिजे सोपं आहे स्वतःला बदलावं म्हणजेच काय तो विषय काही काळापुरता बाजूला ठेवावा आणि शांत राहावं पण अनेक जणांना वाटत असते मी या विषयाचा सोक्ष लावल्याशिवाय गप्प बसणार नाही आणि आपण नेमके इथेच चुकतो आयुष्यात प्रत्येक गोष्टीचा मोक्ष कधीच लावता येत नाही आणि म्हणूनच त्या काळावर सोडून द्याव्या लागतात काळ हेच त्यावर उत्तर असतं घरात कार्यालयात मित्रमंडळींमध्ये अनेक वादविवाद घडत असतात कधी कधी हे वादविवाद इतके टोकाला जातात की अगदी ते नाते कायमचे तुटून जाते आजकाल तर नाती लगेच तुटण्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे यातून समाज विघातक गोष्टी घडत आहेत जसे की खून मारामाऱ्या सामाजिक आणि घरगुती हिंसाचार घटस्फोट बलात्कार दंगे इत्यादी या मागे एकच महत्वाचं कारण असतं ते म्हणजे कोणीच मागे न हटणे कोणीच माघार न घेणे आणि कोणी स्वतःमध्ये बदल न करणे काहींना वाटत असते स्वतः बदलणे म्हणजे स्वतःचा अहंकार दुखावणे स्वाभिमानाला ठेस पोहोचवणे आणि मग या खोट्या अहंकारासाठी माणूस स्वतः स्वतःची शांतता भंग करून ठेवतो आणि दोष समाजाला देतो काही जणांना वाटत असते मी म्हणेल तसंच व्हायला हवं मला जी गोष्ट आवडते ती मला मिळायलाच हवी ही माणसे खूप आत्मकेंद्रित स्वकेंद्रित असतात मग जेव्हा त्यांना समजतं की ही गोष्ट आपल्याला मिळणारच नाही त्यावेळी ते खूप चिडचिड करतात आणि ही जी मानसिकता आहे तीच खूप धोकादायक आहे जी मानसिक स्वास्थ्य हरवून टाकू शकते आयुष्यात खूप सोपे असते पण माणूस त्याला स्वतःच्या हातानेच गुंतागुंतीचे करून टाकतो आयुष्यात आपल्याला आवडणारी प्रत्येक गोष्ट मिळतेच असं नाही कारण काही गोष्टी नशिबातच असाव्या लागतात ओढून ताणून काहीच होत नाही आणि हेच खरे आयुष्य असते जेव्हा आपण हे समजून घेऊ शकू तेव्हा शांततामय आयुष्य जगू शकू आणि या शांतीसाठी गरज आहे ती स्वतःमध्ये बदल करण्याची दृष्टिकोन बदलण्याची काही व्यक्तींना वाद घातल्याशिवाय राहावतच नाही त्यांना वाटते आपण वाद घातला की आपले म्हणणे समोरचं ऐकेल आणि मग मी म्हणतोय तसंच होईल पण असं होत नाही होतो तो फक्त वाद म्हणून स्वतःमध्ये बदल करायला शिका जो स्वतःमध्ये बदल करू शकतो तो आयुष्यात काहीही करू शकतो मात्र स्वतःला कधीच बदलू शकत नाही आणि फक्त समाजात बदल अपेक्षित आहे त्याला आयुष्यात काहीच बदल दिसणार नाही त्यामुळे कोणत्याही गोष्टीची सुरुवात स्वतःपासून करावी स्वतःला घडवायला खूप बलशाली मानसिकता आणि दृष्टिकोन लागतो आणि हीच माणसे आयुष्यात मोठे यश संपादन करू शकतात अनेक जण इतरांकडून निरनिराळ्या अपेक्षा ठेवतात तू माझी स्तुती केलीच पाहिजे मी तुझ्यासाठी नेहमी इतके करतो तू माझी प्रत्येक गोष्ट ऐकलीच पाहिजे नाही म्हटलं नाही पाहिजे नेहमी माझी मदत केली पाहिजे अशी अपेक्षा काही जण करतात मात्र स्वतःमध्ये काही बदल करीत नसतात हे खरे जीवन नाही खरे जीवन ते आहे जी जिथे अपेक्षा फक्त आणि फक्त स्वतःकडून ठेवली जाते इतरांना निस्वार्थपणे मदत केली जाते कोणताही हेतू न ठेवता नाती जोपासली जातात निस्सीम प्रेम केलं जातं आणि या गोष्टी खूप मोठ्या गोष्टी नाहीत सरावाने हे सहज शक्य आहे पण यासाठी गरज आहे स्वतःला बदलण्याची प्रत्येकाने स्वतःला बदललं पाहिजे स्वतःचं अपडेटेड व्हर्जन बनवलं पाहिजे त्यामुळे तुम्ही शांततामय जीवन जगू शकता फक्त यामध्ये कुणालाही दुखावता कामा नये पण आपण माणूस आहोत चुका कधी ना कधी होणारच आहेत कोणी ना कोणी दुखावले जाणार अशा वेळी स्वतःचा विचार बाजूला ठेवून त्या व्यक्तीची मनापासून माफी देखील मागता यायला हवी कारण आजूबाजूच्या माणसांमुळेच आपले अस्तित्व असते हीच माणसे आपल्याला खूप साऱ्या गोष्टी शिकवत असतात त्यामुळे त्यांचे ऋण नेहमी बाळगले पाहिजे स्वतःला बदलण्यासाठी फार कष्ट नाही घ्यावे लागत काही सवयी बदलल्या दृष्टिकोन बदलला की आपोआप सर्व साध्य होते फक्त गरज असते स्वतःला बदलून घेण्याची मानसिक तयारीची आणि खात्री आहे तुम्हाला जर शांततापूर्व आयुष्य जगायचं असेल हवं असेल तर तुम्ही नक्की स्वतःला बदलून घ्याल आणि स्वतःचे आदर्श वर्जन तयार कराल तेव्हा पुढील जीवनासाठी तुम्हाला ऑल दी बेस्ट व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये